लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, सरकारी योजना या चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि सर्वांना नमस्कार. तर लाडक्या बहिणींनो, हे जे आता तपासणी चालू आहे, पडताळणी चालू आहे, त्या दरम्यान मराठवाड्यामध्ये टोटल एक लाख पंचवीस हजार महिला अपात्र ठरलेल्या आहे. एक लाख पंचवीस हजार म्हणजे खूप मोठा आकडा समोर आलेला आहे लाडक्या बहिणींनो. म्हणूनच त्यांना ह्या महिन्याचा हप्ता टाकण्यात आलेला नाही. आता ह्याचे कारण काय आहे ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे आणि ते कारण ऐकून तुम्ही चाट होऊन जाशाल. म्हणून आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असल्यामुळे कुठेही स्किप करू नका आणि व्हिडिओ एंडपर्यंत बघा. आणि तुम्हाला देखील कोणते कोणते हप्ते नाही आले ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि ज्या महिलांना आतापर्यंत चौदा हप्ते मिळालेले आहे त्यांनी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. तर लाडक्या बहिणींनो, चाळीस हजार असे फॉर्म आहे ज्या महिलांनी आधार कार्डमध्ये छेडछाड करून ह्या योजनेचा लाभ घेतलेला आहे. म्हणजे चाळीस हजार असे फॉर्म समोर आलेले आहे ज्यांचे वय जास्त होते पण त्यांनी आधार कार्डमध्ये छेडछाड करून ते पात्र आहे असं दाखवून ह्या योजनेचा लाभ घेतलेला आहे. अशा महिला चाळीस हजार समोर आलेल्या आहे. त्यानंतर दुसरे खूप सारे नियम आहेत, जसे चारचाकी वाहनं आहे तशा महिलांसुद्धा समोर आलेल्या आहे. ज्या महिला I T return करीत आहे त्यांच्या घरातून त्यांचे आकडेसुद्धा समोर आलेले आहे. ज्या महिला सरकारी नोकरी करूनसुद्धा लाडक्या बहिणीचा लाभ घेत होते तशा महिलांचासुद्धा आकडा समोर आलेला आहे. तर असे करून टोटल एक लाख पंचवीस हजार फॉर्म अपात्र झालेले आहे. आता त्यामधून पुन्हा तपासणी होणार आहे, कारण खूप साऱ्या महिलांचं असं पण आहे की रेशन कार्डवर दोनपेक्षा जास्त महिलांचे नावं आहे, तर तशा महिलांचासुद्धा पत्ता कट झालेला आहे. तर तसेसुद्धा चेक करून ज्या त्याच्यामधून थोडेफार पात्र निघतील, पण चाट सर चाट करणाऱ्या गोष्टी हे आहे की चाळीस हजार जे फॉर्म असे होते की ज्या महिला आधारमध्ये छेडछाड करून ह्या योजनेचा लाभ घेत होते, तर तशा महिलांवर आता सरकार कार्यवाही करणार आहे आणि आतापर्यंत जेवढे हप्ते दिलेले आहे त्यांच्याकडून वसूल करून घेणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, आजची खूप महत्त्वाची माहिती आहे, जास्तीत जास्त पुढे शेअर करा. आणि ज्या ज्या महिलांना हप्ते नाही आले, तुम्ही पात्र आहात, निकषात बसत आहात, काळजी करू नका, तुम्हाला तुमचे हप्ते मिळतील. पण हे तपासणी सुरू आहे, त्यामुळे हप्ते कुठे ना कुठे खूप साऱ्या महिलांचे रखडलेले आहे. काळजी करू नका, तुम्हाला सगळे हप्ते एकत्र टाकण्यात येणार आहे असं आश्वासन अदितीताई तटकरे यांनी दिलेलं आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, जास्तीत जास्त पुढे शेअर करा. आतापर्यंत तुम्हाला किती हप्ते आले तुमच्या खात्यामध्ये ते सुद्धा सांगा आणि ज्या महिलांना नाही आले त्यांनीसुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला भेटत आहे, त्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कुठेही स्किप करू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सांगते, तोपर्यंत बाय बाय, thank you. जय हिंद, जय भारत, भारत माता की जय, वंदे मातरम, जय श्रीराम.